तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीत भर रस्त्यावर भीषण अपघात, चोवीस वर्षीय युवक जागीच ठार. निपाणीतील हरिनगर परिसरातील कादरी फर्निचर जवळील नॅशनल हायवे रोडवर दोन दुचाकीचा भीषण अपघात झाला. साडेसातच्या सुमारास झालेल्या या अपघातामध्ये निपाणीतील युवक यश उमेश खराडे, वय वर्ष चोवीस, राहणार कागवाडे प्लॉट, हा जागीच ठार झाला आहे. तसेच या अपघातामध्ये संजीव कुमार वैजनाथ चिंचगणी, वय वर्ष त्रेचाळीस, मौजे कारवे चंदगड हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातग्रस्तांना महात्मा गांधी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं आहे.
भाऊ, जरा टॉर्च सोड जरा. काय सोड, टॉर्च बुडव टॉर्च.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.